आता आपल्याला बॉल कमी आहेत, रन जास्त काढायचे तर ट्वेंटी ट्वेंटी मॅच आहे, जरा दम काढा. आता मंचावर उपस्थित माजी मुख्यमंत्री आणि तुमचे आमचे कुटुंब प्रमुख, पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, सन्माननीय संजयजी राऊत साहेब, व्यासपीठावरील सगळ्या मान्यवरांची क्षमा मागून आदरणीय व्यासपीठ असा आपल्या सगळ्यांचा मी या ठिकाणी उल्लेख करतो. साहेब, आता मला फक्त एकच उदाहरण द्यायचंय साहेब, देशात काय परिस्थिती आहे. आपल्या तुळजापूरमध्ये किराणा दुकानं किती असतील र?
दुकानातली माणसं फोडली, दुकानातली माणसं फोडून चोवीस पैकी बावीस दुकानं बंद पाडली. आता खाली राहिली दुकानं दोन. आता असं करून मी दुकान फुटत नाही म्हणल्याच्या नंतर आता दुकानच फोडून टाकलं. आता दुकानं किती राहिली शिल्लक आख्या तुळजापुरात? आपल्याला दुकानं फुटताना मजा वाटली होय, बघितलं नाही का? सुरत, सुरतहून गुवाहाटी, गुवाहाटीहून गोवा, गोवाहून. पण बाबांनो, ह्याचा परिणाम काय होणार आहे? अख्ख्या तुळजापुरात जर एकच दुकान शिल्लक राहिलं, बिस्किट पुडा खाता होणार बरं का पार्लीचा, गेलं बारकं मागायला, जे म्हणलं पार्लीजी पाच रुपये टाकून, दुकानदार काय म्हणला, शंभरला आहे. हाय का पर्याय आपल्याला काय आता? मला काय म्हणायची कळाले तुम्हाला? लोकशाहीनं तयार झालेले पक्ष जर अशा पद्धतीनं सगळेच्या सगळे संपवून फक्त जर एकच पक्ष शिल्लक राहिला तर आपला न्याय आपण मागायचा कुणाकडं? हे जे नीच राजकारण भारतीय जनता पार्टीकडनं घेतलं जातं, ह्याला पायमोड करायचा, ह्याला बंद घालायचं काम दोन हजार चोवीस बांधवांनो तुमच्या माध्यमातून करायचं. साहेब, मला फक्त एकच आठवण तुमची मला सांगायची आणि थांबणार आहे मी. हे आपल्यातलं गावात चाळीस वर्ष इकडे राहून तिकडे गेलं फक्त साहेब काळी संपत्ती जी वाच जमवली ती वाचवण्यासाठी तिकडे प्रवेश केला. साहेब, त्यावेळेस भाजपची आणि आपली युती होती, ती स्टँडिंग आमदार होतं तिथं धाराशिव कळंबचं. त्यावेळेस सेनेची जागा बीजेपी, बीजेपीची जागा सेने, सेनाचा माणूस लढवत होता. साहेब आपल्याकडे आलं, म्हणलं मी धारा सेनेत प्रवेश करतो, धाराशिव कळंबची जागा मला द्या. साहेब, तुमच्या जागी दुसरा कुठलाही राजकारणी असता तर कसल्याही मनाचा भावनाचा विचार न करता त्यानं घेतला असतं साहेब. पण तुम्ही त्या ठिकाणी ओमराजेच्या भावनाची कदर केली साहेब. स्पष्टपणे त्याला नकार दिला.
आणि त्या गबाळाला त्याचा मतदारसंघ सोडून साहेब या तुळजापूरमध्ये येऊन लढवावं लागलं. मला वाटतंय साहेब तिथं निष्ठावंत आमदार कैलास पाटील आज त्या ठिकाणी ठामपणे निवडून आला साहेब, तिथल्या शिवसैनिकांनी निवडून दिलं. आज आता आपल्या सगळ्याला उद्धव साहेबांना ऐकायचंय, मला तुमच्या सगळ्याला एवढं सांगायचंय, खासदार म्हणून मागच्या पाच वर्षात तुमच्या घरातल्या सदस्याप्रमाणे तुमच्यासाठी राबलो का नाही रे बाबानो? येताना मी सांगावं की बाबा खासदार म्हणून काय कमी आहे का आपल्यात? साहेब मोदी मोदी म्हणते, मी अति आत्मविश्वास करत नाही साहेब, पण जर दम असेल का नाही त्यांच्यातल्या सगळ्यात मोठ्यातल्या मोठ्या ताकद मोदीला उभं राहावं साहेब इथं. इतकं प्रामाणिक काम साहेब हे पाच वर्ष केले. आणि खात्रीनं सांगतो साहेब, खात्रीनं सांगतो साहेब की मागच्या वेळेस आपण एक लाख सत्तावीस हजार किती मिळाले रे साहेब? ही मोदी मोदीच्या चेहऱ्यानं म्हणते, पण ह्या मतदारसंघामध्ये या मतदारसंघामध्ये बाळासाहेबांच्या नावावर नरहरीताई खासदार होते का नव्हते ना? शिवाजी बापू कांबळे खासदार होते का नव्हते ना? मोदीचा जन्म झाला का? दोन हजार चौदाला मोदीचा जन्म. म्हणून त्यांना ठामपणे सांगायचंय की तुम्ही मोदी मोदी म्हणता, आता आम्ही त्या ठिकाणी माझ्या ठोकून तयार आहोत, त्याला आता मोदीच्या विरोधातच म्हणावं. पण बाबांनो, माझा विजय खरा कधी मानन मी? एक लाख सत्तावीस हजारापेक्षा एक का होणार पण मत आगाव पाहिजे मला. त्यावेळेस मी बिऱ्या छातीनं सांगू, हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नावानं आम्ही त्या ठिकाणी तुमच्यापेक्षा जास्त मताने निवडून आलो. विषय असा आहे, पण आपल्या सगळ्याला उद्धवजींना ऐकायचंय. आणि साहेब घरातल्या कुटुंबातल्या सदस्याप्रमाणे ही माणसं आहे. खासदार म्हणून कधी माझ्याकडे बघितलं ना साहेब, लहान भाऊ, मुलगा, नातू या नात्यानं बघितलं आणि मी सुद्धा कुटुंबातल्या सदस्याप्रमाणे सगळ्यासाठी राबलो. आता तुमची आता माझी पाच वर्ष राबायची वेळ संपली, आता जबाबदारी कोणाची आहे? पाळणार का? निश्चितपणे सांगतो साहेब, किती ताकद आम्ही निश्चितपणे दाखवून देऊ. एवढंच नाही साहेब, ही गबाळ मागच्या वेळेस कचाट्यात वाचलं होतं, आपल्या होती म्हणून. तुम्हाला खात्रीनं सांगतो साहेब, इथं सुद्धा महाविकास आघाडीचा आमदार त्यांनी ताकदीनं त्या ठिकाणी निवडून आणल्याशिवाय स्वस्त बसणार नाही हा शब्द देतो. आणि आपल्या सगळ्यांना उद्धवजी ठाकरे साहेबांना ऐकायचं म्हणून आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.